नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज आषाढ दर्श अमावस्या आहे, तसेच आज दीप अमावस्याही आहे. तर आजच्या दिवशी आपण कोणती सेवा करावी व काय करावे, काय करू नये हे प्रा पाहणार आहोत. अमावस्या प्रारंभ दिनांक सोळा जुलै रविवार रात्री दहा नऊ ते अमावस्या समाप्ती सतरा जुलै सोमवार रात्री बारा दोन. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळ सात वेळा उतारा करून फोडून, सोमवार असल्यास फोडू नये, फेकून देणे. श्री स्वामी समर्थ. अमावस्याला करावयाची विशेष सेवा. एक, सकाळी पंचगव्य पूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यास साबण लावू नये. दोन, घराच्या व आपल्या सुरक्षतेसाठी उजव्या हातात पिवळी मोरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. तीन, अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. चार, अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या सेंदूरने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. पाच, आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाड मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे. सहा, गो हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठाही पुसावा. सात, आपले वाहन स्वच्छ करून त्यावरून नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन ते जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यावर वल्गासूक्त अकरा वेळा करून व पिवळ्या कपड्यावर पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी. आठ, घर, दुकान, ऑफिस, दवाखाना, वाहन यांना आसोळा नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला आसोळा नारळ आसोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर एक श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा व कालभैरवाष्टक अकरा वेळा, वल्गासूक्त अकरा वेळा करावे. गोरक्ष गोरक्षचिंच, आसोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात सुरक्षित पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधलेले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे.
आसोला नारळ किंवा कोहळा टांगल्यावर कधी कधी खराब होतो, त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे व त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा आसोला नारळ आणून बांधावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा, म्हणजेच सायंकाळचा. हिरण्यदान अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबारा दरम्यान जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास दान देणे. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे, शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक एक असे सात कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. तर पौर्णिमा अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन करावे. तसेच शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न हे घेऊ नये. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की आषाढ दर्श अमावस्या किंवा येणारी अमावस्या जी असेल ती त्या दिवशी हे उपाय अवश्य जरूर करावे.